मागील पंधरवड्यापासून संततधार पाऊस सुरू असल्याचा लाभ धरणातील पाणीसाठा वाढण्यास झाला आहे. इसापूर धरणात पन्नास पूर्णांक एक्याऐंशी टक्के पाणीसाठा झालेला असून अजूनही पाणलोट क्षेत्रात अधूनमधून पाऊस सुरू असल्याने पाणीसाठा झपाट्यानं वाढत असल्याचं धरण प्रशासनाने सांगितलं आहे. यंदा पावसाने समाधानकारक सुरुवात केल्यामुळे पेरण्या वेळेवर आटोपल्या आहेत. त्यानंतर एक दोन वेळा उघडीप दिली, परंतु पुष्य नक्षत्रात पंधरवडाभर संततधार पाऊस पडला. हा पाऊस पिकांसाठी लाभदायक ठरला. शिवाय प्रकल्पांमध्ये पाणीसाठा वाढण्यास मदत झाली. ऊर्ध्व पैनगंगा इसापूर धरणाच्या पेनटाकळी, साखरखेर्डा, मेहकर, डोणगाव, रिसोड, गोवर्धन, शिरपूर, गोरेगाव, अनसिंग, कन्हेरगाव नाका, शिरसम, खंडाळा, इसापूर, हिंगोली जिल्ह्यात तसेच पाणलोट क्षेत्रात पाऊस पडत असल्यामुळे धरणात येणारी पाण्याची आवक वाढली आहे. सध्या इसापूर धरणाची पाणी पातळी चारशे पस्तीस पूर्णांक एकोणसाठ मीटर एवढी असून चारशे एकोणनव्वद पूर्णांक पंच्याऐंशी दशलक्ष घनमीटर उपयुक्त पाणीसाठा आहे. या धरण क्षेत्रात एक जूनपासून आत्तापर्यंत पाचशे छत्तीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. धरण परिसरात आणि पाणलोट क्षेत्रात पाऊस पडत असल्यामुळे इसापूर धरणाचा साठा दिवसेंदिवस वाढत आहे. पाऊस चांगला झाला तर येणाऱ्या काही दिवसात धरण शंभर टक्के भरेल, अशी माहिती धरण प्रशासनाने दिली आहे.